नेमकं असं काय घडलं की दोन हजार सतराला सत्तांतर झालं आणि एक हाती सत्ता भाजपनं मिळवली? कोणाकोणाच्या चुका होत्या?
मग आमचा ओव्हर कॉन्फिडन्स, वार्डाची नवीन रचना, या तीन चार गोष्टींमुळे आम्हाला त्याला फटका बसला. जे पूर्वी आम्ही करून ठेवलं होतं त्याची वाट लावायचं काम या नऊ वर्षामध्ये झालेलं आहे.
कुठले मो-, मोठे प्रोजेक्ट हे भाजपनं आणले?
ट्वेंटी फोर बाय सेवन तर सोडून द्या, एक दिवसाआड पाणी येते, ते पण काही भागामध्ये पाणी येत नाही. नऊ वर्षामध्ये ह्या महापालिकेची तिजोरी खाली झाली.
असं वाटत नाही की तुम्ही कमी पडलात विरोधक म्हणून भाजपला हे सगळं विचारायला?
आम्ही तक्रारी केल्या, त्याची दखल कोण घेत नाही.
पिंपरी चिंचवड शहराचं राजकारण हे गावकी भावकीचं साटलोटाचं आहे असं म्हटलं जातं आणि याच सगळ्या गावकी भावकी भोवती हे राजकारण फिरतं. मात्र या म्हणण्याला छेद जर कुणी दिला असेल तो या शहराचे माजी महापौर आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष YOGESH Bahal यांनी. आज या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आपण YOGESH Bahal यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार, तुमचं आसपासच्या क्ष किरण या कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आत्ताची निवडणुकीचं ह्या सगळ्या गदारोळाबाबत नेमकं काय चाललंय याच्यावरती प्रश्न विचारता विचारण्याआधी मी ज्या वाक्यानं सुरुवात केली की या शहराचं राजकारण हे गावकी भावकीचं राजकारण आहे, पण दुसरीकडे हे शहर एक कॉस्मो कॉस्मोपॉलिटन शहर आहे, हे शहर कामगारांचं शहर आहे, अशी आशिया खंडामध्ये या शहराची व्यापक ओळख आहे. पण गावकी भावकीच्या राजकारणाचा योगेश बहलांना फटका बसला.
नाही, फटका बसायचं कारण नाही, कारण गावकी भावकी एकेकाळची नगरपालिका नगरपरिषद असताना ती परिस्थिती होती, परंतु हळूहळू आपण पाहिलं असेल की ही हिची ओळख एक औद्योगिक नगरी म्हणून आहे. आणि औद्योगिक नगरीमध्ये मग कामाच्या निमित्ताने ज्या परदेशातनं जी लोकं आली, बाहेरगावावरून जी लोकं आली, आणि त्यानंतर आपण पाहिलं असेल की सुरुवातीच्या काळामध्ये कैलासवासी रामकृष्ण मोरे यांनी एकोणीसशे शहाऐंशी ते ब्याण्णवपर्यंत रामकृष्ण मोरे यांनी हे महापालिकामध्ये त्यांनी वर्चस्व त्यांचं होतं. आणि ब्याण्णव नंतर ते आता दोन हजार सतरापर्यंत सलग पंचवीस वर्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या आशीर्वादाने आणि अजितदादांच्या झंझावती नेतृत्वाने या शहराचा पूर्ण चेहरामोहरा बदलून टाकला. आणि त्यामुळे आपण पाहिलं असेल की एक काळ तर पिंपरीगाव, चिंचवडगाव, भोसरीगाव असे जे ज्याला गाव म्हणून ओळखलं जात होतं, ती गावाची सर्व ओळखच दादांनी एक शहरामध्ये निर्माण केली. आणि आपण पाहिलं असेल की बघता बघता या पंचवीस वर्षामध्ये दादांनी ह्या शहराला बेस्ट सिटीचा अवॉर्ड मिळवून देण्यापर्यंत किमया त्यांनी काम केलं. एखाद्या सहज आंधळ्या माणसाला जरी तुम्ही विचारलं का शहराचं नंदनवन कोणी केलं, तर तो सांगेल अजित पवारांनी केले. मग या शहराची ओळख जेव्हा शहरामध्ये होत गेली, अनेक जाती धर्माचे लोक या शहरामध्ये येत गेली. त्याचबरोबर I T hub, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी I T हबची संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आज आपण पाहिलं असेल की लाखो नागरिकांना, लाखो युवकांना त्या ठिकाणी आज I T हबच्या माध्यमातून तिथं आलेले आहेत. त्यामुळे आता हे गाव राहिलेलं नाही आहे, आता ह्याची शहरामध्ये ओळख झालेली आहे. कॉस्मोपॉलिटन एरिया म्हणून ओळख आहे, इंडस्ट्रियल हब म्हणून ओळख आहे, I T sector म्हणून ओळख आहे, एज्युकेशन सेंटर म्हणून ओळख आहे. एक काळ असा होता की सुरुवातीचा काळ मी जेव्हा ब्याण्णवला निवडून आलो, ब्याण्णव निवडून आल्यानंतर त्यावेळेला आय त्यावेळेला आपल्या कॉर्पोरेशनमध्ये ऑक्ट्राय होता आणि ऑक्ट्रायच्या माध्यमातून महापालिका चालायची.
हं.
त्या काळामध्ये मात्र बजाज ऑटो असेल, टेल्को कंपनी असेल, फिलिप्स कंपनी असेल, या कंपनीचा सर्व निधी हा काही जो चॅरिटीचा निधी असायचा तो पुणे महापालिकेकडे जायचा किंवा कलमाडी साहेब त्यावेळेला होते, ते काय मॅरेथॉन काढली तर आपले एक लोक कोट्यवधी रुपये तिथं देणगी देत होते. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला मग आम्ही हा सभागृहामध्ये बोलायला लागलो, आम्ही म्हटलं की हजारो कष्टकरी हात जे आज पिंपरी चिंचवडमध्ये आहेत आणि काही फ्यू म्हणजे only few white collar people, जी लोकं अधिकारी आहेत ते असे पांढरा शर्ट घालणारी लोकं की ते बोटावर मोजण्या एवढी आहेत, ती पुण्यात राहतात.
हं.
आणि मग इकडचा सगळा निधी कष्ट करणारा आमचा नागरिक, कष्ट करणारा आमचा कामगार आणि निधी जाणार मात्र पुण्याला, कारण ते व्हाईट कॉलरवाले तिकडे राहतात. त्या विषयावर मी स्वतः त्यावेळेला आवाज उठवला आणि त्या काळामध्ये दादांनी ह्या गोष्टीची नोंद घेतली. पवारसाहेबांनी मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्समध्ये ती मीटिंग बोलवली आणि त्यानंतर ह्या औद्योगिक शहरामध्ये अजून काय पाहिजे, कामगारांसाठी काय असलं पाहिजे, हा प्रयत्न केल्यानंतर खऱ्या अर्थाने मग कामगारांच्या अनुषंगाने या शहरामध्ये अधिकचा निधी देण्याची सुरुवात झाली. कामगारांच्या मुलांच्या मनोरंजनाच्या अनुषंगाने मग निळू फुले असेल, रामकृष्ण मोरेंच्या नावावर कैलासवासी रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह असेल, संत तुकाराम नगर इथला आमचं नाट्यगृह असेल, भोसरीतलं अंकुशराव लांडगे सभागृह असेल, निळू फुलेच्या नावाने सभागृह असेल, एक सांस्कृतिक भूक मिटावी म्हणून त्याने केलं.
आचार्य अत्रे.
त्याचबरोबर डी वाय पाटीलसारख्या संस्थेला प्राधिकरणामध्ये जागा दिली, आमच्या भागामध्ये जागा दिली आणि चांगले चांगले एज्युकेशन हब आपण बघतो की इथं आले. कारण त्यावेळेचं कारण असं होतं की सुरुवातीच्या काळामध्ये फक्त फत्तेचंद जैन विद्यालय आणि नव महाराष्ट्र.
म्हणजे त्या काळामध्ये शहर नुसतंच इमारतींनी किंवा घरांनी वाढू नये याच्या पलीकडे शहराची एक वेगळी ओळख निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केले गेले.
बरोबर.
दोन हजार सतरापर्यंत एक हाती सत्ता तसं पाहिलं तर इथं शरद पवार असतील किंवा अजित पवार आणि काँग्रेसचा काही काळासोबत या महापालिकेकडे होती. पण नेमकं असं काय घडलं की दोन हजार सतराला सत्तांतर झालं आणि एक हाती सत्ता भाजपनं मिळवली? कोणाकोणाच्या चुका होत्या?
त्यामध्ये पहिल्यांदा तर असं मी म्हणेन की दोन हजार चौदा साली आदरणीय मोदी साहेबांची लाट आली. चौदामध्ये लाट आल्यानंतर थोडंसं सर्वत्र राजकारण हे थोडं थोडं बदलायला लागलं होतं आणि सतराच्या इलेक्शनला मात्र जी मातब्बर मंडळी जे दादांच्या तालमीत तयार झाली, मग अगदी कैलासवासी लक्ष्मण जगताप असतील, आझमभाई पानसरे समजा त्यावेळेला शिवसेनेत गेले, काँग्रेसला गेले, परंतु महेश लांडगे असेल किंवा मग अजून इतर मंडळी असेल, माजी महापौर होते माई ढोरे असतील, शत्रुघ्न काटे असेल, ही सर्व मंडळी जी आज तुम्हाला भाजपमध्ये नेते म्हणून दिसतात ही मुळात ही अजितदादांचं बोट धरून तयार झालेली लोकं आहेत. दादांनी ह्या सर्व लोकांना त्यांच्या तालमीत घेतलं, त्यांना मोठी मोठी पदं दिली, स्थायी समिती अध्यक्षपद दिलं, सभागृह नेतेपद दिलं, महापौरपद दिलं.
हे म-
ही सर्व मंडळी मग त्या काळामध्ये बी जे पीमध्ये हळूहळू करते बी जे पीकडे जात जायला लागली. त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीच्या आमदार म्हणजे ज्यावेळेला लक्ष्मण तिथं आमदार झाले, तिथं महेश लांडगे आमदार झाले आणि त्यावेळेला मग थोडेसे त्यांनी महापालिकेवर ते त्यांचा जो कब्जा थोडा हळूहळू करत ते करत गेले आणि त्यांनी मग फोडाफोडीच्या राजकारणातनं मग चांगले चांगले जे काम करणारे लोक होते त्यांना भाजपकडे घेतलं. आणि त्यावेळेला जी अचानकपणे भा जी वॉर्डाची रचना बदलली गेली दोन हजार सतरामध्ये, ती र-, व-, रचना मात्र महा वॉर्डाची इतकी विचित्र करण्यात आली की लोकं डोळ्यासमोर ठेवून त्यांनी ह्याला कसं पाडायचं त्याला कसं पाडायचं आणि त्याला प्रशासनाने पूर्ण साथ दिली. पोलिसांची साथ होती, प्रशासनाची साथ होती, मग साम दाम भेद दम दंड सगळं करून त्यांनी तिथे त्याचा वापर केला आणि त्या काळामध्ये अजितदादा सत्तेमध्ये नव्हते. त्यामुळे मग त्यावेळेला ह्यांनी त्याचा पुरेपूर फायदा घेतला. आणि आमचा कारण दोन हजार बारा पा पासनं तर आत्तापर्यंत, दोन हजार दोनपासनं तर आत्तापर्यंत सतरापर्यंत पंचवीस वर्ष आम्ही सत्तेत असल्यामुळे थोडंसं आम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहिलो. मग आमचा ओव्हर कॉन्फिडन्स, वॉर्डाची नवीन रचना, आमच्याकडनं इकडनं गळून गेलेली लोकं तिथं, आणि दुसरी गोष्ट मोदी साहेबांची लाट, या तीन चार गोष्टींमुळे आम्हाला त्यावेळेला फटका बसला.
पण त्याच्यानंतर दोन हजार सतरा नंतरची पाच वर्ष आणि चार वर्ष जवळपास प्रशासक अशी नऊ वर्ष कारभार जो इथला या शहराचा केलाय तो भाजपने केलेला आहे. कुठले मो मोठे प्रोजेक्ट हे भाजपनं आणलेत?
हा, तुम्ही चांगला प्रश्न विचारला. नेमका आता हाच प्रश्न आम्ही नागरिकांच्या समोर ठेवतोय की भारतीय जनता पार्टीने ह्याचा लेखाजोखा लोकांना द्यावा. त्यांनी ह्या नऊ वर्षामध्ये म्हणजे पाच वर्ष तर भारतीय जनता पार्टीने काढली, त्यांच्याकडनं त्यांचे सत्ताधारी होते, चार वर्षामध्ये प्रशासनाने काढली, नऊ वर्षामध्ये ह्या महापालिकेची तिजोरी खाली झाली. हे पहिल्यांदा असं घडलेलं आहे महापालिकेच्या इतिहासामध्ये, पहिल्यांदा घडलं की तिजोरी खाली झाली. आता यांना बॉन्ड घ्यायची वेळ आली आणि मग हा पैसा गेला कुठे, हाच प्रश्न आम्ही नागरिकांसमोर मांडणार आहोत. आणि राष्ट्रवादी पक्षाचा हाच मूळ अजेंडा आमचा आहे की हे पैसे गेले कुठं, काय काम केलं ह्यांनी. म्हणजे मी आधी सांगितल्याप्रमाणे इथून मागच्या काळामध्ये एक काळ वाईट परिस्थिती आली होती महापालिकेची, परंतु त्यावेळेला त्यावेळचे कमिशनर आशिष शर्मा साहेब ते आले आणि त्यांनी पुन्हा महापालिकेची घडी व्यवस्थित बसवली आणि पुन्हा महापालिका ही पुन्हा ताकदवर झाली. परंतु आत्ता ह्या नऊ वर्षामध्ये असं कोणतं काम केलं आहे हे नागरिकांसमोर भारतीय जनता पार्टीने सांगावं. आणि तोच आमचा मूळ विषय आता आहे की केवळ भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार या व्यतिरिक्त त्यांनी काही केलं नाही. तेच रस्ते खोदायचे, तेच रस्ते बनवायचे, डा डांबराचे रस्ते खोदायचे, कॉन्क्रीटचे रस्ते करायचे, चांगल्या रस्त्यांना छोटं करायचं. आणि आता या स्मार्ट सिटीच्या नावाखाली ज्या पद्धतीने फुटपाथ आज बांधले गेलेत, स्मार्ट सिटीच्या नावा नावाखाली कोट्यवधी रुपयाची उधळपट्टी चालू आहे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली तुम्ही पाहिलं असेल की किती कामं अशी चुकी, आता अनेक सी सी कॅमेरे बसवले म्हणजे सुरक्षित, सगळे सी सी कॅमेरे बंद आहे, कोट्यावधी रुपये या सी सी कॅमेरा रुपयासाठी खर्च केला खर्च करण्यात आला.
आता मोठमोठे जे रोड दादांनी एक वेळचा एकसष्ट मीटरचा रोड म्हणजे तो एक महत्त्वाचा निर्णय होता. आजही लोक ॲप्रिशिएट करतात की दापोडीपासून जर आपल्याला भक्तिशक्तीपर्यंत जायचं असेल तर अवघ्या नऊ मिनिटामध्ये माणूस इकडनं तिकडं जातो. पुणे शहरामध्ये जाण्याला आजसुद्धा परिस्थिती आता जाणार नाही, नाही जाऊ शकत ना नऊ मिनिटामध्ये.
आता नाही जात नऊ मिनिटामध्ये, आता जातोय का? म्हणजे
आता हे सगळं ह्यांनी गुं सगळा घोटाळा करून ठेवला, गुंता करून ठेवला. हा सर्वात मोठी समस्या तर ट्रॅफिकची आहे लोकांना. आणि जे रस्ते मोठे होते ते या स्मार्ट सिटीच्या नावाखाली त्यांनी आज रस्ते छोटे करून टाकले, लोकांना पार्किंगला जागा नाही. तुम्ही आज जर प्राधिकरणातली परिस्थिती पाहिली तर नागरिक अक्षरशः सुज्ञ नागरिक हा ओरडतोय. संत तुकाराम नगरच्या बसस्टॉपच्या बाहेर जर तुम्ही पाहिलं तर तो रोड छोटा करून फुटपाथ एवढा मोठा करून टाकला आहे आणि त्या फुटपाथनंतर रिक्षावाले उभे राहतात आणि रिक्षानंतर मग एवढीशी बोर्ड राहते फक्त. म्हणजे मुंबई पुणे हायवेची काय परिस्थिती केली, एका बाजूला बी आर टी ट्रॅक आहे. अशा परिस्थितीमध्ये एवढे चुकीची कामं, केवळ टेंडर काढणे, निविदा करणे, रिंग करणे आणि देणे, आणि एवढंच एवढंच टक्केवारीचं काम मात्र ह्या भारतीय जनता पार्टीने या नऊ वर्षामध्ये केलेलं आहे. आणि नागरिक आता त्रस्त झालेत, नागरिक पण हा प्रश्न विचारायला लागलेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये नागरिकांना आता भारतीय जनता पार्टी नको आहे.
या शहरामध्ये पवना ही मुख्य नदी की ज्या पवना धरणातलं पाणी या शहराला मिळतं, त्याला जोडून इंद्रायणी नदीचा काही भाग या शहरातून जातो, त्याला जोडून मुळा नदीचा काही भाग, म्हणजे तीन नद्या या शहराच्या भोवती आहेत. नदी सुधारणा प्रकल्प भाजपनं इथं आणलेला आहे. आज नद्यांची जी अवस्था झालेली आहे आणि त्यासाठी हा प्रकल्प राबवला जातोय. पर्यावरणाचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे, पर्यावरणाचं नुकसान या प्रकल्पामुळे होतंय. नेमकं काय या प्रकल्पाला तुम्ही सहमत आहात? या प्रकल्पासोबत, नदी सुधारसोबत नद्यांची अवस्था कोणामुळे हे झालेली आहे?
हे नदी सुधार ही शंभर टक्के व्हायला पाहिजे. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीचा अजेंडाच तो होता की ते नदी सुधार करतील, शहराला स्वच्छ पाणी देतील, चोवीस तास twenty four by seven water देतील, ही त्यांची कमिटमेंट होती. ट्वेंटी फोर बाय सेवन तर सोडून द्या, एक दिवसाआड पाणी येते, ते पण काही भागामध्ये पाणी येत नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये टँकरची लॉबी तयार झालेली आहे आणि ही काही मोजके गाववाली लोकं आहेत त्यांचीच ही लॉबी आहे आणि ती लोकं कोट्यावधी रुपये आज पाण्याच्या रूपातनं तिथं कमवत आहेत. पाणी लोकांना मिळत नाही. आज ही अवस्था वाईट आहे. कितीतरी आज पिंपरी शहरामध्ये कितीतरी गाव असे आहेत की त्या ठिकाणी आजही टँकरनी पाणी घ्यावं लागतं. हे सांगायला आज खेद होतो, दुःख होतं की ह्या शहरामध्ये ज्यांनी सांगितलं होतं की आम्ही चोवीस बाय सात तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही पाणी देऊ, आज ते तिथं चप्पल फेल झालेले आहेत. ते ते तुमचं त्यांचं अपयश हे नागरिकांना दिसून येते. तर नागरिक हा त्रस्त आहे. पाणी हा मूलभूत सोय आहे, रस्ते चांगले असले पाहिजे, आरोग्य सेवा व्यवस्थित असली पाहिजे. आज वायसीएमची अवस्था तुम्ही बघा, वायसीएममध्ये नागरिकांना ट्रीटमेंट व्यवस्थित मिळत नाही. तिकडं आज चिठ्ठ्या दिल्या जातात, बाहेर जाऊन प्रायव्हेट डॉक्टरकडे जाऊन तिथं त्यांनी प्रत्येकजण त्याला रेफर करतं, ह्याच्याकडे जा त्याच्याकडे जा. आज गरीब नागरिकाला तिथं व्यवस्थित ट्रीटमेंट मिळत नाही. वायसीएमसारखं हॉस्पिटल एका बाजूला अशा परिस्थिती दुरावस्थेमध्ये सोडून दुसऱ्या बाजूला दुसरं हॉस्पिटल बनवायसाठी कोट्यावधी रुपये खर्च करतायत.
पैसे खर्च करा, लोकांसाठी सोय करा, परंतु ते चाललं तर पाहिजे व्यवस्थित. आज नागरिकांना त्याची सोय मिळत नाही आहे. एक काळचा वायसीएम आणि आजचा वायसीएमची दशा काय आहे हे तुम्ही बघून घ्या. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही या शहराला कॅन्सरचं हॉस्पिटल देऊ, आम्ही शहरामध्ये बर्न हॉस्पिटल आणू. बर्न हॉस्पिटल आणलं का? कॅन्सरचं हॉस्पिटल आलं का? मुळात जे पूर्वी आम्ही करून ठेवलं होतं त्याची वाट लावायचं काम या नऊ वर्षामध्ये झालेलं आहे आणि नागरिक हे डोळ्यांनी पाहतायत. मग आमचं म्हणणं हेच आहे की साधारणतः आठ ते साडेआठ हजार कोटी रुपयाचं बजेट, आठ हजार साडेआठ हजार कोटी ते साधारणतः आता नऊ वर्ष झाली आहेत. नऊ हजारमध्ये हे पन्नास साठ कोटी रुपये, पन्नास साठ हजार कोटी सॉरी पन्नास साठ हजार कोटी रुपये तर केलं काय, हे पैसे गेले कुठं, ह्याचा जाब नागरिकांनी त्यांना विचारावं, काय केलं ते त्यांनी सांगावं.
नागरिक जाब विचारतील तो भाग वेगळा, पण तुम्ही असं वाटत नाही की तुम्ही कमी पडलात विरोधक म्हणून भाजपला हे सगळं विचारायला?
आम्ही <clears throat> आम्ही ओरडत गेलो. वास्तविक पाहता पहिल्यांदा असं झालं असेल महापालिकेमध्ये, मी महापौर होतो, आम्ही विरोधकांना संधी द्यायचो बोलायला, कारण लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर विरोधकांचा पण सन्मान केला पाहिजे, त्याला दाबलं नाही पाहिजे. या सभागृहामध्ये तुम्ही पाहिलं असेल की त्या गोष्टीची नोंद घ्यायची नाही, त्यांना बोलू द्यायचं नाही, अशा पद्धतीने. आणि ठराविक लोकांनी अजेंडा वाचायचा, लगेच वरून महापौरांनी पास म्हणून टाकायचं, आम्ही लोकांनी कागदं फाडायचे आणि बाहेर जायचं. आम्ही तक्रारी केल्या, त्याची दखल कोण घेत नाही, कारण महापौर त्यांचा, स्थायी समिती अध्यक्ष त्यांचा, सर्व त्यांचे, वरती राज्याला काही लिहावं तर तिथं मुख्यमंत्री त्यांचे, सर्व त्यांचे. त्यामुळं आम्हाला गप बसून तिथं तोंड बंद करून बुक्क्याचा मार ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, अशी परिस्थिती झाली. आम्ही किती ओरडलो बोललो तर ते नोंद घेतली गेली नाही, कारण गेल्या वेळेला दुर्दैवाने आमची संख्या फक्त छत्तीस होती, त्यातने आमचे दोन सन्माननीय नगरसेवक कोविडमध्ये वारले गेले. नंतरच्या काळामध्ये बोलूच देत नाही, काय करू देत नाही. तर आमच्या सदस्यांची काय अशी कुचंबना झाली, निराशा झाली की आमच्यासारखे काही बोटावर मोजणारे मी असेल, मंगलाताई कदम असेल किंवा बाकीचे काही मान्यवर असतील, ते सोडून तर लोक सभागृहात यायचे पण बंद झाले, कारण आपलं कोण ऐकूनच घेत नाही, आपल्याला बोलायला संधीच मिळत नाही. कामामध्ये सुद्धा असं. बरं, ही परिस्थिती आमची नाही आहे, ही परिस्थिती भारतीय जनता पार्टीमधल्या नगरसेवकांची पण झालेली आहे. काही ठराविक लोकांचं चालतं, काही ठराविक लोकांनाच कामं दिली जातात. त्या वॉर्डामध्ये त्या भारतीय जनता पार्टी नगरसेवकांना पण विचारलं जात नाही. त्यामुळे तिकडं असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांसुद्धा गुदमरल्यासारखं झालेलं होतं. त्यामुळे काही लोकं भारतीय जनता पार्टी सोडून ते आज आमच्याकडे येण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
पण तुमच्यातले अनेक जण तिकडे गेलेले आहेत, तिकडे इन्कमिंग जोरात आहे ना तिकडे.
आता आमच्यातलं जे आम आमच्याकडनं जे अनेक जण तिथे गेलेले आहेत, काही लोकांवर दबाव टाकलेला आहे, काही लोकांना कामं करू दिली नाही, काही लोकांना दमदाट्या झालेल्या आहेत आणि काही लोकांना स्वतःवर विश्वास नाही आहे की मी आता पुन्हा निवडून येईन.
मग त्याला वाटतं की बाबा आजूबाजूचे बाकीचे जे लोक आहेत तिथं सगळं भारतीय भारतीय जनता पार्टीचे स्ट्रॉंग लोक आहेत, स्टॉलवर्ड्स आहेत आणि त्यांचा सहारा घेतला तरच मी निवडून येईन. आता अनेक ठिकाणी आज प्राधिकरणामधली जनता नाराज आहे, दुसऱ्या अनेक ठिकाणचे आज काळेवाडीतली जनता नाराज आहे की ते असे म्हणते की अजितदादांनी यांना काय कमी केलं. तुम्ही दादांचा स्वभाव माहिती आहे, दादांनी ह्या शहरामध्ये सर्व जाती धर्माला, ते मुस्लिम बांधव असतील, ते ख्रिश्चन असतील, ते पंजाबी असतील, ते सिंधी असतील, ते मराठा असतील, ते माळी असतील किंवा वन कंजारभाट समाजाचे असतील, या प्रत्येक समाजाच्या माणसाला दादांनी पद दिलेलं आहे, त्यांना सन्मान दिलेला आहे आणि सामान्यातल्या सामान्य माणसाची ते वेळ देतात, त्यांची अडचण जाणून घेतात आणि जे काही म्हणजे इतर शहरामध्ये नाही आहे ते सर्व काही अगदी तुम्ही भक्तिशक्तीपासून जर सुरुवात केली तुम्ही तर तिथं उंच उभा असलेला स्तंभ असेल, झेंडा असेल आपल्या देशाचा, तो एशियामधला दोन नंबरचा वगैरे असा झेंडा, नंतर त्या ठिकाणी असलेलं स तुकाराम महाराजांचं, छत्रपती शिवरायांचं जे शिल्प आहे, मग शहरामध्ये स्वागत करताना तिथला जो एक सुंदरसा जो फ्लायओव्हर बनवलेला आहे. आता मुंबईला जायला पूर्वी इतका वेळ लागायचा, आता माणूस पटकन तिकडे मुकाई चौकातनं एक्सप्रेस हायवेला जॉईन होतो. तुम्ही जर टेल्को मर्सिडीज बेंचच्या मागे पाहिलं तर तिकडचा फ्लायओव्हर सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा चिंचवड स्टे तुमच्या थेरगाव येथील जो छत्रपती शिवरायांचा स्टॅच्यू आहे, परत शाहू महाराजांचा टेल्को त्या चौकामध्ये आहे, के एस बी चौकामध्ये तिथं आहे, आमच्याकडे यशवंतराव चव्हाणांचा स्टॅच्यू आहे.
शाहूनगर टेल्कोच्या चौकातला.
अशा महात्म्यांचे सर्वांचे पुतळे असतील किंवा भोसरीमधला छत्रपती शिवरायांचा शिल्प असेल किंवा राजमाता जिजाऊ आणि शेजारी ते सगळं कार्विंग वर्क केलं, शिल्प वर्क केलं. त्यामुळे या सर्व जे काही आपल्याकडे संत, आता संतपीठ वगैरे जे आता जे झालं, जे पूर्वीची संकल्पना म्हणजे आमचे दत्ता साने आज नाही आहेत, परंतु दत्ता सानेंची पहिल्यापासून मागणी होती की संतपीठ व्हावं आणि ते संतपीठ झाल्यानंतर आता भारतीय जनता पार्टीच्या वेळेस ते त्यांच्या ताब्यामध्ये गेलं.
हं.
त्याचा मूळ उद्देश तर बाजूला ठेवून दिला, तिथं आता इंग्लिश मिडियम शाळा बिळा, C B S E centre बिंटर काहीतरी वेगळं सुरू करून टाकलं.
तुम्ही हे सगळ्या जाती धर्माच्या मुद्द्यावरती बोलताय. मध्यंतरी या शहरातली म्हणण्यापेक्षा या राज्यातली एक खूप मोठी अतिक्रमण कारवाई कुदळवाडी चिखली या भागामध्ये झाली. रोहिंग्या बांगलादेशी आहेत अशी एक आवई त्यावेळेस उठवली गेली. पण तिथं जे काम करणारे होते की जे जमिनी होत्या ते इथले भूमिपुत्र होते. त्या कारवाईचा नेमका उद्देश काय होता? कारण लघुउद्योजक जे आहेत ना ते खूप मोठ्या प्रमाणात होते. ही उद्योगनगरी आहे आणि मोठे उद्योग म्हणजे बजाज असेल, मर्सिडीज असेल, ह्या ज्या सगळ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांना ते सप्लाय करत होते. त्या कारवाईमध्ये अनेक लघुउद्योजक आहेत ते संपलेत. ही कारवाई नेमकी कशासाठी केली गेली?
तर हा तर आमदाराला पण आजही प्रश्न आहे, नागरिकांनाही प्रश्न आहे. तिथं एकही बांगलादेशी भेटला नाही, तिथं एकही दहशतवादी भेटला नाही, तिथं कुठे गैरधंदे करणारी टोळी भेटली नाही. मग नेमकं कारवाई झाली का? आणि ह्या नागरिकांना, त्या ग्रामस्थांना आणि त्या छोटे छोटे इंडस्ट्रीज, लघु उद्योजक जे होते त्यांना उद्ध्वस्त करून नेमकं भारतीय जनता पार्टीला काय मिळालेलं आहे हे आजू अद्याप कळलेलं नाही. ते एका विशिष्ट समाजावर ही क्रूर कारवाई झालेली आहे.
त्या ग्रामस्थांवर ही कारवाई झालेली आहे आणि खूप मोठं नुकसान, म्हणजे काही लोकां दोन दोन सात लोकं तर हार्ट अटॅकने वगैरे वारली आहेत, एक दोन लोकं पॅरालाइज झाली आहेत. म्हणजे इतकी अमानुषप्रमाणे ती कारवाई झालेली आहे. त्या पिंपरी चिंचवड शहराच्या इतिहासामध्ये अशी कधीच कारवाई झाली नाही, अशा प्रकारची ती दुर्दैवी कारवाई झाली.
या शहराची जी कॉस्मोपॉलिटन ओळख आहे की सर्वधर्मीय लोक या शहरामध्ये व्यवस्थित राहतात, ती ओळख पुसण्याचं काम भाजपचे नेते करतायत का? करत असतील तर ते कोणते?
असं तर मी म्हणेन की या शहराची कॉस्मोपॉलिटनची ओळख ही कोणच पुसू शकत नाही, मिटू शकत नाही.
पण ते प्रयत्न चालू आहेत त्या दृष्टीनं.
की नाही, प्रयत्न चालू आहेत असं नाही म्हणता येणार, तर त्यांचा व्यक्तिगत कोणाचा काय राग आहे, रोष आहे ते माहीत नाही, परंतु या शहराचे कॉस्मोपॉलिटन ओळख आता कोणच त्याला पुसू शकत नाही, काढू शकत नाही. कारण आता हे शहर विविध जाती धर्माने नटलेलं शहर आहे आणि सर्व शहरामध्ये गुन्ह्यागोविंदाने राहत असताना अचानक हे गाळबोट लागलेलं आहे आणि ह्याची नोंद मात्र नागरिकांनी पण घेतलेली आहे.
लोकांसमोर जाताना, या इलेक्शनला सामोरं जाताना कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जाणार स्पेसिफिक?
सर्वप्रथम तर या शहराचा एकंदरीत विकास ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही चोवीस तास पाण्याची घोषणा नाही करणार, परंतु मोकळ पाणी लोकांना हवं तेवढं पाणी निश्चित देणार आणि रोज पाणी देणार. सर्वात दुसरी महत्त्वाची घोषणा आमची असणार आहे की हा जो चुकीचा डी पी प्लॅन बनवला, ज्या डी पी प्लॅनमुळे आज लोकांच्या जाती धर्मामध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न त्या डी पी प्लॅनमधनं केला आहे. जसं तुम्ही आत्ता सांगितलं की विशिष्ट जातीला काहीतरी एक एक कॉर्नर केलं जातं आहे का, मग ह्या डी पी प्लॅनमुळे आमचा ख्रिश्चन बांधव दुखवला आहे, या डी पी प्लॅनमुळं आमचा मुस्लिम बांधव दुखवला आहे, या डी पी प्लॅनमुळे छोटी छोटी घरं उद्ध्वस्त झाली आहेत, या डी पी प्लॅनमुळे शहराचा विकासच खुंटणारा विकास आहे आणि खूप चुकीच्या पद्धतीने हा इम्प्लिमेंट केला आहे. आमच्या दलितांच्या भावना दुखलेल्या आहेत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा जो आपल्याकडे आहे त्याच्या मागे त्यांनी रमाबाईंचा पुतळ्याचीसाठी त्यांची अनेक वर्षापासून मागणी आणि त्याला आम्ही मान्य केलेलं आहे. आणि ते असताना ह्या डी पी प्लॅनमध्ये तिथे पोलीस स्टेशन आणि बस टर्मिनस वगैरे अशा पद्धतीचं, पूर्वी बस टर्मिनस होतं, परंतु तो काढून आम्ही तिथं जी मागणी आमची पण होती आणि ज्या लोकांची मागणी होती की तिथं रमाबाईंचं स्मारक उभं करावं, त्या स्मारकाच्या ऐवजी अशा पद्धतीने दलितांच्या भावनाला दुखवलेलं आहे. मुस्लिमांनी कत्तलखान्याची त्यांची इतक्या दफनभूमी आणि कत्तलभूमी, आज मोशी या ठिकाणी चिखलीच्या भागामध्ये आमच्या ख्रिश्चन बांधवांची दफनभूमी हे ऑलरेडी सँक्शन आहे, परंतु तिकडचे काही ठराविक जे गावाले असतील किंवा ठराविक जे नाते नात्यागोत्यातली लोकं असतील ते दादागिरी करून आज आयुक्तांचे आदेश असतानासुद्धा तिथं ती लोकं त्या दफनभूमीवर त्यांना काम करू देत नाही किंवा बॉडी तिथं क्रिमिने क्रिमिनेशन करू देत नाही. मी महापौर असताना पिंपरीची गेली होती, त्यांना तिथं जागा मिळाली आहे, परंतु शेवटी आज आपल्या देशामध्ये राहणारा तो नागरिक आहे, तो भारतीय आहे, तो ख्रिश्चन आहे का तो मुस्लिम आहे का तो दलित आहे का कन्नड आहे का तेलुगू आहे का पंजाबी आहे का सिंधी आहे, तो भारतीय आहे, हे महत्त्व आहे. तर प्रत्येक भारतीयाला त्याचे अधिकार आहेत आणि आपल्याला आज आपल्या संविधानाने आपल्या संविधानाने आपल्याला ते अधिकार प्रदान केलेले आहेत. त्यामुळं त्यांना त्यांच्या लोकांसाठी दफनभूमी असेल, क्रिमिनेशनचं सेंटर असेल किंवा त्यांच्या त्यांच्या काय मागण्या असतील समाजाच्या, त्या पूर्ण करणं हे सर्व राज्यकर्त्यांचं, मी असं नाही म्हणणार राष्ट्रवादी, सर्व कोणी राज्यकर्ते असो, त्यांचा हा हक्क आहे, मूलभूत हक्क आहे, ते त्यांना द्यायला पाहिजे. त्यांना वंचित ठेवून जमणार नाही आहे. आता चाफेकर बंधूंसारखा एक ऐतिहासिक स्मारक आज त्यांची जी ओळख आहे, आज चिंचवड गावातले तुम्हा आम्हाला सर्वांना चाफेकर बंधूंबद्दल सर्वांना अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे, कौतुक आहे आम्हाला सर्वांना. आज त्यासाठी तिथं त्या देवेंद्र फडणवीस साहेब आले होते, अजितदादा आले होते, शिंदे साहेब आले होते. हे सगळे मान्यवर आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी चाफेकरच्या ज्या स्मारकाचं जी काही जागा आहे त्याला एक्सटेन्शन टू स्मारक म्हटलं होतं. दुर्दैवाची बाब अशी आहे की ज्या ठिकाणी त्या बाजूला एक बिल्डिंग परमिशन आहे, त्याच्या ऑलरेडी पाच सहा मजले झालेले आहेत, त्याच्यावर ते एक्सटेन्शन टू प्लॅन टाकलेलं आहे. म्हणजे ते पण त्यांना करायचं नाही, ते पण चुकीच्या पद्धतीने. म्हणजे एखाद्याला तुम्ही बिल्डिंग परमिशन दिली, त्याचं काम सुरू आहे आणि त्याच्यावर तुम्ही ते रिझर्वेशन टाकताय. म्हणजे तिकडे तुम्ही त्या लोकांच्या भावनेशी खेळताय, दलितांच्या भावनेशी खेळताय, मुस्लिमच्या भावनेशी खेळताय, ख्रिश्चन लोकांच्या भावनेशी खेळताय. मग अशा सर्व समाजाला वेठीस धरणारा हा डेव्हलपमेंट प्लॅन आम्ही सत्तेत जर आम्हाला जर लोकांनी सत्ता दिली तर आम्ही शंभर टक्के हा डी पी प्लॅन रद्द करणार. त्याच्याकडून अनेकांना अडचणी आहेत, अनेकांच्या बिल्डिंग अडचणीमध्ये येतात, सोसायट्यांवर, सोसायटीच्या पार्किंगच्या जागेवर तिथं दफनभूमी टाकलेली आहे.
तर तुमच्याकडे खूप मुद्दे आहेत निवडणुकीला सामोरे जायचे, पण असं असताना वाट असं तुम्हाला वाटत नाही की तुम्ही हे मुद्दे पोचवायला किंवा थेटपणे आक्रमकपणे भिडायला कमी पडताय म्हणून? कारण तुमच्यातले अनेक जण सोडून जात आहेत, तुम्ही एकटा अशा अशा काळामध्ये या शहरामध्ये नेतृत्व करताय की सोबतीला जे सै सैन्य लागतं ते तितकं ताकदवर नाही असं वाटतं का?
की ताकदवर नसू द्या ना. शेवटी कसं आहे की त्या काळामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं तर जे चांगले चांगले थोर पुरुष झालेत ते काही वाट बघत नव्हते की कोण माझ्याबरोबर येणार आहे. शेवटी चूक आहे चूक आहे, अन्याय आहे अन्यायच आहे, आणि त्या अन्यायाला वाचा फोडत असताना माणसाला या पद्धतीने जावंच लागतं. आता अनेक असे आहेत, आता शहरामध्ये मारुती भापकर आहे, ते अनेक वेळा एकटे असतील, गायकवाड आहेत किंवा मग कांबळे साहेब आहेत, ही मंडळी जरी एकटी असली तरी ते काही जे गोष्टी समाजामध्ये चुकीच्या चालल्या त्याला ते विरोध करतात. मग ते थोडी गप्प बसलेले आहेत, ते सत्तेमध्ये पण नाहीत बिचारे, परंतु तरी करतात ते. त्यामुळं मला सत्ता मिळो न मिळो, त्याचं वरचं पद मिळो न मिळो, पण ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, कारण आता मला सहा टर्म झालेले आहेत, माझे तीस वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करतो आहे, यंदाचे माझं सातवं वर्ष असणार आहे. त्यामुळे आम्ही मी जे तुम्हाला सांगितलं की जे जे चुकीचं केले भारतीय जनता पार्टीने त्याला निश्चित खोडायचं काम, त्याला थांबवायचं काम, त्याला विरोध करायचं काम, परखडपणे विरोध करायचं काम हे आमचं आहे आणि तेच विनम्र आव्हान आम्ही जनतेला पण करणार आहोत.
YOGESH Bahal हे सात वेळा या पालिकेमध्ये नगरसेवक म्हणून लोक पाहतायत त्यांना, म्हणजे ही तुमची सातवी टर्म असेल, पण मग राज्य पातळीवरचं राजकारण करताना YOGESH Bahal का दिसले नाहीत?
आता हा माझा दुर्दैव म्हणावा लागेल आणि हा प्रश्न थेट जर अजितदादांना विचारला तरच बरं होईल. मी एक दोन वेळा चार वेळा बोलून त्यांना पाहिलं आहे, ते सहज हसून टाळून देतात, मला माहीत नाही काय.
तुम्ही माझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. मी पहिला प्रश्न विचारला होता की गावकी भावकीचं राजकारण या शहरामध्ये आणि त्याचा फटका तुम्हाला बसलाय का, तर ते कारण वाटतंय तुम्हाला?
असू पण शकेल, तो काय भाग नाही आहे, परंतु ठीक आहे. मी स्वतःला पहिल्यांदा तर भाग्यशाली समजतो की जरी माझा जन्म इतर झाला असेल, परंतु माझी कर्मभूमी, माझी धर्मभूमी जे काय आहे ती महाराष्ट्र आहे. आणि मी नेहमी सर्वांना सांगतो की आपण सर्वजण, सर्व भारतीय, भारतामध्ये असं एक पण राज्य नाही आहे, महाराष्ट्र राज्यासारखं राज्य नाही आहे की जिथे सर्व जाती धर्माच्या लोकांना इतक्या चांगल्या पद्धतीने सन्मानपूर्वक वागवलं जातं आहे. आणि हे परमेश्वराचरणी हीच प्रार्थना आहे की बाबा आम्हाला ह्याच्यापुढे जर मनुष्य जन्म देणार असेल तर पूर्ण महाराष्ट्रातच दे, कारण महाराष्ट्रासारखी भूमीच नाही. इथं सर्व जाती धर्माचा सन्मान केला जातो. सर्व आज माझ्यासारखा माणूस इथं, इथली जनता आज सलग मला सहा सहा वेळा निवडून देते, तर ह्या भूमीचे, ह्या जनतेचे किती आभार मानले, त्यांच्या ऋणामध्ये राहणं पसंत करेन. त्यामुळे जरी ह्या भूमीमध्ये असलो त्या भूमिपुत्रांमुळे कदाचित काही पदांना मागं मला यावं लागलं असेल, तर माझा त्यांच्यावर आरोप नाही आहे, परंतु मी माझ्या मला स्वतःला दोष देतो की कदाचित माझ्या कपाळात दिलं नसेल, परंतु ह्या गोष्टीची नोंद कुठं ना कुठं तरी अजितदादांनी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
मला प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, हे शहर खरंच सुरक्षित आहे का?
शहर सुरक्षित राहण्याच्या अनुषंगाने जे दादांनी सांगितलं होतं की या ठिकाणी मी पोलीस आयुक्तालय घेऊन येईन, पोलीस आयुक्तालय आणलं, न्यायालय आणू, न्यायालय इथं आणलं, इतर जे रेव्हेन्यूचे ऑफिसेस होते ते त्यांनी इथं आणले. आता शहर सुरक्षित असण्याच्या अनुषंगाने ज्या काही अनेक, जसं ह्या लोकांनी म्हटलं होतं की आम्ही चौका चौकामध्ये सी सी कॅमेरे करू, सी सी कॅमेऱ्यावर खर्च केले, कोट्यावधी रुपये खर्च केले, पण आज एकही सी सी कॅमेरा चालत नाही. त्यामुळं पुन्हा लोकांच्या सुरक्षेचा धोका निर्माण झालेला आहे. तो वायफायच्या अनुषंगाने कसा जोडायचा आणि शहरामध्ये अजून जागृती कशी आणायची हा पण आमचा अजेंडा असणार आहे.
इथल्या लोकांना आठवत असेल तर चोवीस बाय सात म्हणजे चोवीस तास पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन पूर्वी यांनीही दिलं होतं. पण शहर ज्या पद्धतीनं वाढतंय, ज्या पद्धतीनं नागरीकरण वाढतंय, लोकसंख्या वाढतीये, त्या पद्धतीनं प्रॅक्टिकली जर आता विचार केला तर पाणी ही खूप मोठी समस्या आहे. त्यामुळे आता ते म्हणतायत की आम्ही चोवीस तास नाही पण मुबलक आणि रोज पाणी देऊ. आणि नऊ वर्षामध्ये काय झालंय हे लोकांनी याचा विचार करावा आणि मग निर्णय घ्यावा असंही हे म्हणालेले आहेत. या सगळ्या धामधुमीमध्ये तुम्ही माझ्याशी गप्पा मारायला वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.